वा ह्या जमानामध्ये जोड असेल तर तुमचा फायदा ना, जोड नसल्यावर फायदा आहे का?
हां.
ऑस्ट्रेलियाला जी BSNL नाव आहे ते दुसरीकडे कुठं नाव आहे दाखव ना.
हां. <laughs> BSNL ऑस्ट्रेलियामध्ये कसं जाईल रे?
विश्रांतवाडीत गंगा भारती.
हां. विश्रांतवाडीत गंगा भारती. हां.
विश्रांत सर नाव आहे त्यांचं.
विश्रांतवाडीतल्या विश्रांत सर. हां.
विश्रांत.
त्यांच्याकडे काय काम? नमस्कार मित्रांनो, सध्या लग्न संस्कृती आणि कुटुंब व्यवस्था ही सध्या धोक्याच्या पातळीवरती वाटचाल करीत आहे आणि सध्याची युवा पिढी ही वयोवृद्ध होत आहे. वय वाढूनसुद्धा त्यांची लग्न वेळेवर होत नाहीत. हे प्रश्न, ही अडचण मुलामुली दोन्हीकडूनही आहे. परंतु याचा परिणाम हा फक्त शहरामध्ये नाही, याचा परिणाम फक्त सुशिक्षित आणि नोकरदार कमावत्या मुलामुलीमध्ये तर आहेच, परंतु त्याबरोबर याचे परिणाम ग्रामीण भागामध्ये देखील पोचलेले आहेत. ग्रामीण भागामध्ये अनेक मुलं बिनलग्नाची आहेत आणि त्याचं कारण म्हणजे बेकारी हे सगळ्यात मोठं आहे. तर अशा मुलांची मानसिकता काय असते, त्या मुलावरती मानसिक परिणाम काय होतो ते आपण आज पाहणार आहोत. आणि ही परिस्थिती, ह्या अडचणी अविवाहित मुलांना मुलींनाच नाहीत तर अनेकदा लग्न झालेल्या आणि वर्ष दोन वर्षामध्ये संसार मोडलेल्या मुलामध्ये मुलीमध्ये देखील आहे. कारण एकमेकांना समजून घेण्याची आणि एकमेकांसोबत सहन करण्याची सहनशीलता आजकालच्या मुलामध्ये राहिलेली नाही. म्हणून लग्न होऊनसुद्धा ते ब्रेकअप होण्याचं प्रमाण वाढलेले, divorce चं प्रमाण वाढलेले. याचं एक उदाहरण आज आपण पाहणार आहोत.
ऑस्ट्रेलियाला जी BSNL नाव आहे ते दुसरीकडे कुठं नाव आहे दाखव ना.
हां. <laughs> BSNL ऑस्ट्रेलियामध्ये कसं जाईल रे?
वा ह्या जमानामध्ये जोड असेल तर तुमचा फायदा ना, जोड नसल्यावर फायदा आहे का?
हां. कुठं आहे पण विश्रांतवाडी?
आहेत ना नारळ घरात.
हां? कुठं?
विश्रांतवाडीत गंगा भारती.
हां. विश्रांतवाडीत गंगा भारती. हां.
विश्रांत सर नाव आहे त्यांचं.
विश्रांतवाडीतल्या विश्रांत सर. हां.
विश्रांत.
त्यांच्याकडे काय काम?
त्यांचं काय आता एवढं त्यांनी स्वतःसाठी गादी तयार केली गंगा भारतीने.
कोणी? हां, गंगा भारतीने. हां.
त्याच्यानंतर मारुती होऊन गेली, आता गादी बसली विश्रांत सर गंगा भारती मोरेश्वर.
काय मेळ कळा ना. गंगा भारती, विश्रांत सर, मोरेश्वर,
तीन नाव आहेत ना त्यांची.
तीन नाव आहेत.
तीन नाव.
कोणाचे?
आता तुम्ही पहिलं कोळवाडीला काय म्हणायचे, आता हे काय चाललंय आपलं झाडांचं.
झाडांचं.
मग त्याच्याहून आपण अभ्यास करायचा.
हं, हं.
झाडावरतून एक नाव टाकायचं मारुत, दुसरं नाव मोरेश्वर.
हं.
पंढरपूरला कशाचा दर्जा आहे? विमान. मग विश्रांत सर मोरेश्वर,
बरं, बरं.
त्याच्यानंतर गंगा भारती.
बरं. आणि ते आपल्याला ऑस्ट्रेलियाला जायचं आहे ना ते ऑस्ट्रेलियाला.
ती मग ते तुमच्या हातात आहे ऑस्ट्रेलियाला जायचं, माझ्या हातात थोडीच आहे.
हां. माझ्या हातात कसं काय?
आता तुम्ही BSNL card आहे, BSNLला जोड पाहिजे का नाही?
हो.
मग जोड असल्यावर ऑस्ट्रेलियामध्ये ते कुणाचं काम आहे?
नाही, नाही, पण तुला जायचं ना ऑस्ट्रेलियामध्ये, मला कुठं जायचं आहे?
मला जायचंय पण जोड पाहिजे ना ऑस्ट्रेलियाला जायला.
हां. नाही, तुला विमानतळ सोडायला येतो ना मी.
विमानतळ सोडायला आल्यावर विसर, पण तिथं पासपोर्टवरती जोड पाहिजे ना, जोडीदार पाहिजे ना.
जोडीदार तुझं नाव आहे ना एकट्याचं?
एकट्याचं कसं जमन?
जोडीदाराला ते विमानात किती पोरं पुरी असते तर माणसं असते तर.
वा ह्या जमान्यामध्ये जोड असेल तर तुमचा फायदा ना, जोड नसल्यावर फायदा आहे का?
हं. कसं काय एकट्याला जाता येत नाही?
तुम्ही आता भारताचे नागरिक आहेत, तुमची वंश वाढवायचा, मग वंश वाढवायचा असेल तर जोडीदार नसेल तर वंश वाढतोय का?
हं. हं. आणि मग बायको घेऊन जा ना एखादी.
मग मग म्हणलं ना ते
हां. <laughs> लग्न करावं लागेल ना मग त्यासाठी.
लग्न ते बंद करा, मला आता घाम आला जास्त.
हां. कसं काय?
एक एक बोललं ना त्रास होतो मला.
टेन्शन येत.
कळलं कोणाला आजपर्यंत सांगा मला ही गोष्ट, गंगा भारतीची गोष्ट.
हं.
आणि कुणी मला किती वर्ष झालं बोलून पण दाखवलं, कुणी ऐकलं नाही, कुणी म्हणलं पण नाही.
मी ऐकलं ना तुझं. तुझं हं.
ऐकलं माझं, पण मला समाधान कुठं केलं तिथं?
नाही केलं?
कुठं केलं? सात आठ जसं जातं तसं इकडं बस तिकडं बस, तिकडून उठ इकडं बस, इथं बस नको तिकडं बस.
हं. असं कोण म्हणतं?
आता काय माहिती.
<laughs>
मग हीच गोष्ट ज्यावेळेस बोललं असतं तर कसं झालं असतं त्या टायमाला?
हां, हां. हां, हां.
पण मायेत आडवी आली तिथे.
कुठं?
तिथे
काय म्हणली माय?
पैसे देत नाही म्हणली, गंगा भारतीचं उत्तर ती.
कोण पैसे देत नाही?
माय खर्चायला देत नाही.
तुला देत नाही?
लोक म्हणले माय तुला 200 रुपये खर्च देते.
हां.
म्हणलं मायला विचारा म्हणा किती पैसे देते खर्चायला.
हां, हां.
मी म्हणलं विश्रांत सर भेटल्यावर देशील का मग?
हां.
एक बी मान्य केलं नाही.
नाही केलं? हं, हं.
मी कमीत कमी 18 गोष्टी, 18 पगार वेगळी, पण 18 बोललो होतं ते भेटण्याच्या वस्तू बोललो.
हं.
मग त्यांनी एक तरी गोष्टीमध्ये समाधान मानलं का?
हं. हं, हं.
आता ही जी बोललो शेवटची गोष्ट, त्याचमध्ये समाधान आहे का कुणी?
हं.
मग मला समाधान का केलं नाही घरच्यांनी?
कुणी? करतील ना.
कशाला आता ही गोष्ट शेवटची बोललेली समाधान न झाल्यामुळं त्या गोष्टीला काय विषय राहिला का आता?
हां.
आता
म्हणजे ऑस्ट्रेलियाला जायचं समाधान करायला पाहिजे होतं तुझं.
केलं असतं तर ह्या गोष्टी मला चांगलं वाटतं असतं.
बरं ठीक आहे, समजा ऑस्ट्रेलियाला जाऊन काय करणार तू?
तिकडं काय जे आहे बघण्यासारखं बघणार, पुन्हा पैशाची मशीन कशी ती बघणार.
बघणार. अजून पैशाची मशीन तिथं कुठली असली पैशाची मशीन?
आपली तर भारतात कुठे पैशाची मशीन?
हां, नाही हां.
कुठे? आता हे गुरु गंगा भारती कोणाकडे असती तर भारतात भेटली असती मशीन.
हां हां.
आता गुरु गंगा भारतीच कुणाकडे नाही तर भारतात कायची मशीन आहे?
हां.
हा, ह्याचं उत्तर द्या मला आता.
मग आज ऑस्ट्रेलियामध्ये आहे का मशीन?
हा, बरोबर ऑस्ट्रेलियामध्ये मशीन आहे. आता तुम्ही गुरुच्या पुढं जाता म्हणजे तुम्ही गुरुनी इच्छुक वस्तू दिली असती ह्या गोष्टीवर.
हां. मग गुरुंनी तिकडं ऑस्ट्रेलियामध्ये कसं काय दिले, इथं कसं म्हण नाही दिली?
काय माहिती आता.
गुरु बी लय विचित्र आहेत म्हणायचं.
मग आता विचार करा तुम्ही सगळेजण या गोष्टीवरती.
हो, हे बरोबर आहे. बरं ठीक आहे, समजा ऑस्ट्रेलियाला गेला तिथून, मग तिथून काय पैसे छापायची मशीन आणणार का पैसे आणणार?
नाही ना, आपण पैसे घेणार, पैसे घेणार.
पैसे घेणार? कशाबद्दल देतील तुला?
कशामुळे आता ह्या गोष्टीचं उत्तर नाही दिलं तुम्ही समाधानकारक मला.
कोणच्या?
तुम्ही ज्या गोष्टीने मला त्रास दिला घरच्यांनी, आता घरच्यांच्या मनावर चालून जगू शकतो का मी?
हां. नाही.
आजपर्यंत घरच्याच्या मनावर होतो, पण घरच्याचे मन, गुरुचं तत्व काय?
हां. हं.
एक गोष्ट गुरुच्या पायी समाधान असावं.
हं.
मग गुरुनी माझं समाधान केलं का?
आता गुरुला मागायचं म्हणायचं, गुरु मला बायको द्या म्हणायचं, म्हणत असतो का नाही?
मी तर बरेच वेळेस ह्या गोष्टीसाठीच म्हणलो होतो मी त्यांना.
हां हां हां.
त्यांना म्हणलं एक गोष्ट ठेवून बोला बरं का, तुम्ही फसताना.
बरं बरं, माझं काय म्हणणं आहे, तुला ऑस्ट्रेलियामध्ये जायचंच ना, जायचं का नाही? कशासाठी? बघायसाठी. ऑस्ट्रेलियामध्ये लय पुरी आहेत, तिथंच बघ ना एखादी बायको भेटली तर.
काय आपल्याला काय कुठेतरी आता गुरुनी तर आपल्याला विचारलं नाही, मग आता ऑस्ट्रेलियात बघू तिकडे काय करायचे.
हां हां. मग एक काम करायचं, तिथंच जॉब करायचा, तिथंच कामधंदा करायचा ऑस्ट्रेलियामध्ये.
आपली तयारी ना कुठं बी काम करायचं, तसं काय कुठं बी.
कुठं बी, जगाच्या पाठीवर कुठं बी. बरं तुला मग ऑस्ट्रेलियाच कसं काय देश आवडतो? दुसरा जपान, जर्मनी, अमेरिका, रशिया असले नाहीत आवडत?
ते शासनाचा ड्रेस आहे ना ऑस्ट्रेलिया.
कुठं? ऑस्ट्रेलियामध्ये <laughs> शासनाचा ड्रेस आहे?
ऑस्ट्रेलियाच्या पुढं कुठला माणूस आहे का?
हां. नाही.
कुठला?
आणि इकडं दुसरीकडं शासनाचा ड्रेस नाही का दुसऱ्या देशात?
ऑस्ट्रेलियाला जी BSNL नाव आहे ते दुसरीकडे कुठं नाव आहे दाखव ना.
हां. <laughs> BSNL ऑस्ट्रेलियामध्ये कसं जाईल रे?
आता शरद पवारांचं नाव कशामध्ये मोडतं?
कशामध्ये?
राजकारणात.
राजकारण.
हं.
आणि शासनाला काय नाव आहे? अजित दादा पवार.
कोणच्या शासनाला?
ते तुमच्या पद्धतीने बोलत राहायचं आणि माझ्या पद्धतीने मी ऐकत राहायचं, त्याला काय मान्यता आहे का? मान्यता द्यायची अगोदर समाधानकारक पाहिजे ना एकतरी गोष्ट तुमच्याकडून. मग तुमच्याकडून एक बी गोष्ट मला मान्य नाही, नाही त्या गोष्टीचा काहीच अधिकार तुम्हाला तुमच्याकडून नाही. मग ह्या गोष्टीवरती मी तुमच्याविषयी काही ज्या जागेवर जे बोलायचं आहे ते माझं चुकीचं आहे म्हणा.
नाही, पण ते अजित पवार सरकार ऑस्ट्रेलियामध्ये कसं काय असणार?
त्यांचे भांडणं झाले असते मग ते थांबले असते.
अच्छा, अच्छा. कुणाचे भांडणं झाले?
ऑस्ट्रेलियामध्ये शासनाची.
शासनाचे कुणाबरोबर भांडणं झाले? अजित पवार बरोबर. हां.
पाहायला का आपल्याला कळतो का?
हां.
आता त्यांचं आपल्याला काय एवढं काय
कुणाचं?
हे राजकारणाचं गणित आपण काय डोकं लावायचे.
हां हां हां. बरोबर. खरं आहे.
आता हे गैबी साहेब म्हणले मी आबू साहेब एवढा मोठा माणूस.
कुठला?
आबू साहेब.
आबू साहेब. ते कोण आहेत आता?
हे बंद करा.
<laughs> नाही, पण कोण आहेत ते? <laughs> होय. हळूच हळूच हळूच. मी नवीन नवीनच नाव ऐकलं होते. हां, आबू साहेब, आबू गैबी साहेब.
सगळ्याच गोष्टी सांगून कंटाळा आला ना राय.
बरं, जाऊ दे जाऊ दे, आता काय त्याला.
एक गोष्ट मान्यता नाही म्हणून मी सांगत नाही खरं काही जाणीव.
हां हां.
मला एक गोष्ट मान्यता नाही, पदवी.
पदवी नाही?
पदवी नाही म्हणून मी सांगत नाही.
कशाची पदवी पाहिजे?
माझं पेमेंट बंद झालं एक.
पेमेंट?
पेमेंट.
कशाचं?
खर्चायला पैसे.
हां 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 हां.
ते येऊन बी मी नाराज आहे.
बरं.
पुन्हा गुरुनी मला काहीच आणि कुठल्या विषयावरती बोलून बी नाही दाखवलं, काहीच नाही.
हं, हं.
आणि मग सगळ्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये आपलेच माणसं काही चुकीच्या मार्गाने बोलत असतील तर त्याला मान्यता आहे का नाही?
हं. हं.
आता ह्या गोष्टीवर एक माणूसाने मला उत्तर दिलं, बापू
हं.
ते अशोक सारडा नगरचे.
हं.
मी म्हणलं आपलेच माणसं आपल्याला चुकीच्या मार्गाने बोलत असतील तर आपलं जगणं काय कामाचं? म्या म्हणलं विषय तसा नाही, तुम्ही ज्या रामराजे निंबाळकरचं फलटण घेताल त्या माणसाचा नावाचा उद्धार करा आणि बोला ना, मग मला मान्यता, मी चांगलं म्हणेन तुम्हाला.
हं. हं. हं.
मग तुम्ही ती गोष्ट चुकीची बोलता त्या टायमाला मी तुम्हाला समाधानकारक उत्तर देऊ शकतो.
हं. हं.
आणि तुमच्या बोलण्याचा अर्थ तुम्ही जे बोलला त्याच्यावरती मी अभ्यास करून तुम्हाला समाधानकारक काही गोष्टीवरती तुमचा अभिमान घेऊ शकतो मी?
हं. हं.
घेऊ शकतो?
काय माहीत.
चुकीचा मार्ग तुम्ही सांगितलं.
चुकीचा नाही सांगायला पाहिजे.
मग तुम्ही तुम्ही गुरुच्या पद्धतीने बोलता, मग तुम्ही गुरुच्या पद्धतीने चांगलं सांगितलं तुमचं मान्य करीन ना मी काही गोष्टी.
हं. बरोबर आहे.
मग तुम्ही चुकीच्या मार्गाने बोलत गेलात, सांगितलं तर मी तुमच्या काही गोष्टीवरती तुम्हाला नाराज करू शकतो का नाही?
हं. हं. बरोबर आहे.
आता तुम्ही म्हणले ही गोष्ट मी तुम्हाला तुला सांगतोय, मग त्याच वेळेस मी म्हणेन ही गोष्ट तुम्ही चुकीची सांगितल्यामुळे तुम्ही नंतरच्या वेळेमध्ये तुम्हाला मी खरं सांगेन.
हं. हं, हं, हं.
मग तुम्ही चांगलं सांगितलं असतं तुमचं समाधानकारक वक्तव्य ऐकायला किंवा काही गोष्टी ऐकून घ्यायला मला समाधान वाटलं असतं.
हं.
मग तुम्ही चुकीचा मार्ग सांगितला तर तुमच्याकडून जे काही वैयक्तिक समाधान मला भेटणार आहे, तुम्ही चुकीचे मार्ग सांगितल्यामुळे मी तुम्हाला समाधानकारक वक्तव्य बोलून दाखवून.
बरोबर आहे. नाही, नाही. बरं.
हां.
बरं बास झालं आता. आता एवढं.